मधून काही प्रमुख पदाधिकाऱ्याच्या उपस्थितीमध्ये सामूहिक रास्ता रोको करण्यात येईल आणि अशाच प्रकारचे रास्ता रोको महिनाभर चालतील आणि त्यानंतर 3 डिसेंबर रोजी सामूहिक उपोषणाला समाज बांधव बसतील आणि शासनाचे जे प्रतिनिधी आहेत जोपर्यंत पोहरागडाला येऊन आम्हाला ST आरक्षणासंदर्भात आम्हाला डायरेक्ट प्रमाणपत्र मिळत नाही तोपर्यंत पोहरागडामध्ये समोर उपोषण चालूच राहणार असं सर्वानुमते या ठिकाणी सर्व महंताच्या उपस्थितीमध्ये बाबूसिंग महाराज, कबीरदास महाराज, सुनील महाराज, या ठिकाणी बसलेले गोरसेनेचे पदाधिकारी प्राध्यापक अनिल भाऊ आणि या ठिकाणी सर्वच पदाधिकाऱ्याच्या सर्वच संघटनेच्या पदाधिकाऱ्याच्या उपस्थितीमध्ये हा निर्णय या ठिकाणी पारित करण्यात आलेला आहे.
महाराज, आपण काय?
आम्ही आरक्षणाबाबत हे जे एक मशाल सुरू झाली, हे जिथपर्यंत भेटणार नाही तिथपर्यंत आम्ही दमन खाणार असं आमचं ठरलेलं आहे भविष्य.
बंजारा समाजाला ST प्रवर्गामध्ये आरक्षण मिळावं यासाठी आमचा काल आज नियोजनाची बैठक होती. या बैठकीमध्ये आम्ही असं नियोजन ठरवलं की जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत सगळे रस्ता रोको आम्ही पूर्ण महाराष्ट्रात रस्ता रोको करू आणि शासनाला ST आरक्षण देण्याकरिता केंद्र सरकारला शिफारस करण्याकरिता भाग पाडून केंद्र सरकारला आम्ही विनंती करू की इतपर जर आम्हाला रास्ता रोको करूनही जर आरक्षण मिळालं नाही तर आम्ही आमरण उपोषणाला बसू, असं आजच्या सभेमध्ये ठरलं.
सुनील भाऊ.
तर जी काही ST आरक्षणाची मागणी मागील 2 महिन्यापासून सुरू झाली होती, गोर बंजारा बांधवांच्या माध्यमातून लाखोच्या संख्येनं मोर्चे, 58 मोर्चे महाराष्ट्रभर निघाले. ही ST आरक्षणाची जी काही चळवळ आहे ती लोक चळवळ आहे, ती लोकांनी आता चळवळ हातात घेतलेली आहे आणि म्हणून पहिला पाडाव जो आहे तो पहिला पाडाव आंदोलन आणि जे काही उपोषण होतं ते आता या ठिकाणी संपलेलं होतं आणि म्हणून एक दुसरा टप्पा यासाठी निश्चित करण्यासाठी 16 ऑक्टोबर 2025ला पोहरागड जे की संपूर्ण गोरबंजारा बांधवांचं शक्तिपीठ आहे, त्या ठिकाणी सर्व संघटना आणि महंतांच्या उपस्थितीमध्ये या सगळ्या गोष्टी ठरल्या की इथून पुढची रणनीती काय असावी, ती रणनीती निश्चित करून आता समोर संपूर्ण महाराष्ट्रभर कुठे कुठे आंदोलन आणि रास्ता रोको करायचे ठरलं आणि त्या अनुषंगाने मग आजच्या बैठकीमध्ये 30 तारखेला जो काही समृद्धी हायवे आहे सुपर एक्सप्रेस तो जो मालेगावच्या समोर 4 किलोमीटर अंतरावर जो अकोला रोडवर आहे, नांदेड अकोला आणि समृद्धी महामार्ग रोखण्याची तयारी आता संपूर्ण गोर बंजारा बांधवांनी आता केलेली आहे आणि ती तारीख 30/10/2025 ही ठरलेली आहे. सर्वांच्या आज उपस्थितीमध्ये ते सगळं जाहीर झालेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण भारतभर हे आंदोलन उभं केलं.
या ठिकाणी आज जी मीटिंग झाली यामध्ये संपूर्ण बंजारा समाज पेटून उठला आहे. बंजारा समाजाला जर एसटीमध्ये आरक्षण मिळालं नाही तर धरणे आंदोलन, रस्ता रोको या संपूर्ण गोष्टीचा अवलंब करण्यात येईल असं या ठिकाणी ठरलेलं आहे. मी महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी दिलीप कुमार चव्हाण, पोहरादेवी, वाशिम.
सेवालाल महाराज की जय, डॉक्टर रामराव बापू की जय, बामालाल महाराज की जय, लाखा गोर की जय, नायक काशीनाथ भिया की जय.
एकच मिशन,
एसटी आरक्षण, एसटी आरक्षण.
एकच मिशन,